नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नारायण पाटील यांच्या पपईच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आपल्या आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टोज बॅक्टो किट हे त्यांच्या पपईच्या प्लॉटसाठी 2 वेळेस वापरलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले. तुमचं नाव सांगा.
माझे नाव नारायण दामू पाटील, राहणार सोनवल, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. Mobile number 9765149504.
mobile number. तर तुम्ही हे किट वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवले?
आमच्या प्लॉटमध्ये पहिल्यांदाच म्हणजे याचा स्टंप बनला, बरोबर.
हो.
परत मुळा, पांढरा मुळा जास्त वाढल्या, फळांची सेटिंग झाली, परत छत्री व्यवस्थित आहे आज बी.
व्हायरसचा काय तुम्हाला कमी?
वाऱ्याचा प्रादुर्भाव कमी आहे, इतर लोकांपेक्षा भाव कमी आहे आपल्या इथं. असतील 100 एक झाडं असतील किंवा 50 झाडं असतील, याच्या व्यतिरिक्त नाही भाव.
तर आमच्या इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगता?
की बा वापरा ही बॅक्टोकिट आनंद वगैरेची, एकदम व्यवस्थित आहे त्याचा रिझल्ट.
धन्यवाद.